हजारो कोटी रुपये. हा काळा पैसा नव्हता, ही स्मगलिंगची रक्कम नव्हती, ही होती महाराष्ट्राच्या जनतेची, सरकारची तिजोरी. पण हा पैसा शेतकऱ्यांच्या शेताऐवजी निवडक लोकांची घरं भरत होता. ही कहाणी केवळ पैशाच्या घोटाळ्याची नाही, ही कहाणी आहे एका पिढीच्या स्वप्नांच्या हत्येची, शेतीचे भविष्य संपवण्याची. ही कहाणी आहे महाराष्ट्राच्या सिंचन घोटाळ्याची.
सिंचन घोटाळ्याची एसआयटी मार्फत चौकशी करण्याची मागणी भाजप आमदार देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.
सिंचन घोटाळा प्रकरणी ईडीनं कागदपत्र मागितलेली आहेत. ईडीनं एसीबी कडून ही कागदपत्र मागवलेली आहेत. अजित पवारांची त्याच्यामुळे चौकशी.
सिंचन घोटाळा प्रकरणी तत्कालीन जलसंपदा मंत्री अजित पवारांची एसीबीनं चौकशी करून त्यांची जबानी नोंदवल्याचं सरकारनं हायकोर्टात.
एका धरणासाठी खरंच किती खर्च येतो? 100 कोटी, 500 कोटी, 1000 कोटी. पण महाराष्ट्रात सिंचन प्रकल्पांवर एका दशकात खर्च झाले तब्बल 70,000 कोटी रुपये. पण धक्कादायक सत्य हे आहे की इतकं प्रचंड पैसा खर्च करूनही महाराष्ट्रातील सिंचनाखालील क्षेत्र वाढले फक्त 0.1%. होय, 0.1. प्रश्न हा आहे, हा पैसा गेला कुठे? महाराष्ट्र देशाचे आर्थिक इंजिन, पण या इंजिनाची ऊर्जा आहे इथली शेती, आणि शेतीला लागते पाणी. इथेच एका मोठ्या कारस्थानाची सुरुवात झाली. महाराष्ट्राचा मोठा भूभाग, विशेषतः मराठवाडा आणि विदर्भ, कायम पाण्यापासून वंचित राहिला आहे. याच भागाला दिलासा देण्यासाठी मोठ्या सिंचन प्रकल्पांची घोषणा झाली. धरणं, कालवे आणि उपसा सिंचन योजना राबवल्या गेल्या. या योजना म्हणजे कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी आशेचा किरण होत्या. पण लवकरच या आशेवर भ्रष्टाचाराची काळी सावली पडली. ज्या योजना जीवनदायी ठरायच्या त्या काही नेते, अधिकारी आणि कंत्राटदारांसाठी तिजोऱ्या बनल्या. यालाच आज महाराष्ट्र सिंचन घोटाळा म्हणून ओळखतो. कागदावर धरणांची उंची वाढत होती, कालव्यांची लांबी वाढत होती, प्रकल्पांचा खर्च वाढत होता, पण जमिनीवर वास्तव बदललेलं नाही. अनेक प्रकल्प अर्धवट राहिले, काही केवळ कागदावरच बांधले गेले. 2012च्या राज्याच्या आर्थिक पाहणी अहवालाने यावर शिक्कामोर्तब केले. त्यात स्पष्टपणे नमूद होते की गेल्या दशकात हजारो कोटी खर्च करूनही सिंचन क्षमता फक्त 0.1% वाढली. ही आकडेवारी नव्हती, ही एका भीषण वास्तवाची कबुली होती. ज्या पैशातून हजारो हेक्टर जमीन ओलिताखाली यायला हवी होती, तो पैसा नेमका कुठे मुरला? हा प्रश्न तेव्हा पहिल्यांदा महाराष्ट्रासमोर आला. पण एवढा मोठा घोटाळा नक्की घडला कसा? याची कार्यपद्धती काय होती? हे कारस्थान एका रात्रीत घडले नाही.
ही एक सुनियोजित यंत्रणा होती. प्रत्येक टप्प्यावर नियमांना तोडून सरकारी तिजोरी लुटण्याची पद्धत. या खेळांचे तीन मुख्य टप्पे होते. या कार्यपद्धतीचा पहिला टप्पा होता प्रकल्पाची किंमत अनेक पटीने वाढवणे. मूळ अंदाजपत्रकात 500 कोटींचे असलेला प्रकल्प काही वर्षातच 1,500 कोटींवर पोहोचला गेला. यासाठी कधी संकल्पचित्रात बदल तर कधी व्याप्तीत विस्तार अशी कारणं दिली गेली. प्रत्यक्षात हे बदल अनेकदा फक्त कागदावर होते. विदर्भातील 38 प्रकल्पांचा खर्च तर अवघ्या काही महिन्यातच 6,672 कोटींवरून थेट 26,722 कोटींपर्यंत नेण्यात आल्याची नोंद आहे. महाराष्ट्रात सिंचन प्रकल्प मंजूर करण्यासाठी नियम स्पष्ट आहे. विदर्भ सिंचन विकास महामंडळ किंवा महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाचे नियामक मंडळ आणि मंत्रिमंडळ. मंजुरीचे अधिकार फक्त त्यांनाच. पण या घोटाळ्यात सर्व नियम पायदळी तुडवले गेले. मुख्य आरोप होते तत्कालीन जलसंपदा मंत्री आणि नंतरचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर. त्यांच्या कार्यकाळात अनेक प्रकल्पांना अधिकारांचा गैरवापर करून मंजुरी दिल्याचा आरोप आहे. मंत्री, सचिव, अधिकारी या साखळीच्या संगनमतानं फाईल्स पुढे सरकत होत्या. सही करणारी नावं बदलत होती, पण फाईल थांबली नाही. एक अशी व्यवस्था होती जिथे एका सहीवर हजारो कोटींचे भवितव्य ठरत होते. प्रकल्पाची किंमत वाढली, नियमबाह्य मंजुरी मिळाली. आता तिसरा टप्पा होता काम मर्जीतील कंत्राटदारांना देणं. यासाठी टेंडर प्रक्रियेत फेरफार करण्यात आल्याचे आरोप आहेत. विदर्भातील घोटाळ्यात बाजोरी या कन्स्ट्रक्शन कंपनीचे नाव प्रामुख्याने पुढे आले. कोकणातील बाणगंगा धरणाच्या कामात FA enterprises हे नाव समोर आले. या कंपन्यांना कामाला सुरुवात करण्याआधीच कोट्यवधी रुपयांची मोबिलायझेशन ॲडव्हान्स म्हणजेच कामासाठीची उचल देण्यात आल्याची नोंद आहे. हा पैसा घेऊन अनेक कंपन्यांनी वेळेत काम सुरू केलेच नाही असा आरोप आहे. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने FA enterprises विरोधात तब्बल 30,000 पानांचे आरोपपत्र दाखल केले होते. पण या कागदी खेळाचा जमिनीवर, शेतकऱ्यांच्या आयुष्यावर काय परिणाम झाला? 70,000 कोटी हा केवळ एक आकडा नाही. या आकड्यांमागे मानवी वेदना आहेत. हा घोटाळा पैशाचा नव्हता, हा शेतकऱ्यांच्या विश्वासाचा चुराडा होता. त्यांच्या भविष्याची राख रांगोळी होती. विदर्भातला एक शेतकरी भाऊसाहेब, वर्षानुवर्षे कोरडवाहू शेती, प्रत्येक वर्षी आभाळाकडे डोळे.
त्याच्या गावाजवळ धरण होणार ही बातमी आली. त्याला वाटले दिवस फिरतील, पण वर्ष सरली, धरणाचे काम अर्धवट अवस्थेत थांबले. आज तिथे उभे असलेले सिमेंटचे खांब त्याच्या भंगलेल्या स्वप्नांची साक्ष देतात. आता कोकणातील बाणगंगा धरण. इथे कहाणी वेगळी आहे. नवी मुंबईला पाणीपुरवठा करण्याची ही योजना होती. यासाठी पेण तालुक्यातील अनेक गावांनी जमिनी दिल्या, घरं सोडली, पण कंत्राट मिळालेल्या FA एंटरप्राइजेसवर भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झाले. 2016 मध्ये कंत्राट रद्द झाले. परिणाम, जमिनी गेल्या पण धरण झाले नाही. हीच परिस्थिती मराठवाड्यात आहे. मराठवाडा म्हणजे कायम दुष्काळाचा इलाका. इथले सिंचन प्रकल्प निधी अभावी रखडले आहेत. तोपर्यंत एक अख्खी पिढी पाण्याविना संपली. सूक्ष्म सिंचन योजनेतही अनियमितता झाल्याचे आरोप झाले. जालन्यासारख्या ठिकाणी त्यात 255 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप समोर आला. म्हणजे जिथे शेतकरी स्वतःच्या हिमतीवर उभा राहू पाहतो, तिथेही भ्रष्टाचाराची यंत्रणा आडवी येते. एकीकडे कंत्राटदारांच्या तिजोऱ्या भरत होत्या, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या डोळ्यात फक्त पाणी होते. एवढा मोठा घोटाळा केवळ अधिकारी आणि कंत्राटदारांच्या संगनमताने शक्य आहे का? यामागे राजकीय अभय होते. या प्रकरणाचा घटनाक्रम एका विशिष्ट पॅटर्नकडे इशारा करतो. घोटाळ्यांचे आरोप तत्कालीन जलसंपदा मंत्री अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्यावर केंद्रित झाले. त्यांच्याच कार्यकाळात अनेक प्रकल्पांना नियमबाह्य मंजुरी आणि खर्चवाढीचे निर्णय झाले. 2014 मध्ये सत्तांतर झाले. सिंचन घोटाळ्याच्या दोषींना तुरुंगात टाकू हे आश्वासन हवेत विरले. कारवाईचा वेग मंदावला. आघाडी बदल आणि क्लीन चिट. या प्रकरणाला नाट्यमय वळण लागले 2019 नंतर. ज्या अजित पवारांवर भाजपने भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, त्याच अजित पवारांनी भाजपसोबत जाऊन युती केली होती व सरकार स्थापन केले. आणि नंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अजित पवारांना विदर्भ सिंचन घोटाळा प्रकरणात क्लीन चिट दिली. हा निर्णय राजकीय दबावाशिवाय शक्य होता का, हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. जेव्हा राजकीय यंत्रणा उत्तर देत नाही, तेव्हा शेवटची आशा असते न्यायव्यवस्था. सिंचन घोटाळा प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात अनेक जनहित याचिका दाखल झाल्या, पण ही लढाई सुद्धा गेल्या जवळपास 14 वर्षांपासून सुरू आहे. न्यायालय निर्णय कायद्याच्या चौकटीत घेतात, पण या प्रकरणात प्रक्रिया इतकी लांबली आहे की न्यायच थकून गेला आहे. या न्यायालयीन लढाईत एक धक्कादायक निकाल समोर आला आहे.
ज्या FA enterprises कंपनीवर बाणगंगा धरण घोटाळ्यात गंभीर आरोप होते आणि ACBने 30,000 पानांचं आरोपपत्र दाखल केले होते, त्याच कंपनीला मुंबई उच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिला. न्यायालयाने राज्य सरकारला आदेश दिला, सरकारने कंपनीला 303 कोटी रुपयांची भरपाई द्यावी. न्यायालयाने म्हटले की जर कंपनीने 80% काम पूर्ण केले असेल तर त्यांचे पैसे द्यावे लागतील. ज्या कंपनीवर घोटाळ्यांचे आरोप आहेत त्याच कंपनीला आता जनतेच्या पैशातून भरपाई देण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. एकीकडे अजित पवार आणि सुनील तटकरे यांच्यावर चौकशीची टांगती तलवार असल्याचे म्हटले जाते, तर दुसरीकडे काही प्रकरणांमध्ये त्यांना क्लीन चिट मिळत आहे. हे सगळं पाहिल्यावर प्रश्न उरतोच, या घोटाळ्याचा खरा सूत्रधार कोण आणि त्याला शिक्षा कधी होणार? हा घोटाळा सिद्ध झाला की नाही हे न्यायालय ठरवेल, पण पाणी न मिळालेली जमीन आणि उद्ध्वस्त झालेली पिढी यांचा निकाल कधीच लागला आहे.